Hi friends, welcome back to Trendy Fashionista. ज्वेलरीमध्ये कानातले हे प्रत्येकीच्याच आवडीचा विषय. वेगवेगळ्या प्रकारचे कानातले घालायला आणि खरेदी करायला अनेकींना आवडतात. मॉडर्न, ट्रेंडी, स्टायलिश दिसण्यासाठी सध्या चांदीचे कानातले घालण्याची फॅशन सुरू आहे. या चांदीच्या इयरिंग्समध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न सध्या आलेले आहेत, ज्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या झुमका डिझाईन्स पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल चांदीच्या झुमका earrings खूपच फॅशनमध्ये आहेत. या earrings प्युअर सिल्वरमधील आहेत. हे असे चांदीचे earrings फक्त पारंपरिक आउटफिटवरच नाही, तर इंडो वेस्टर्न आउटफिटवरही इलेगंट दिसतात. पार्टी, फंक्शन, सणावारात कोणत्याही आउटफिटवर घालण्यासाठी असे झुमका तुम्ही निवडू शकता. पिंक, ग्रीन, व्हाईट डायमंड वर्कमध्ये या झुमका earrings खूपच स्टायलिश आणि रिच दिसतात. वेगवेगळ्या फॅन्सी शेपमध्ये आणि डिझाईन्समध्ये या earrings अवेलेबल आहेत. तरुणी ही ड्रेसवर असे झुमका घालणे खूप जास्त पसंत करतात, खूप सुंदर दिसतात. या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा मोती वर्क आणि रुबी स्टोन वर्कच्या earrings ही खूपच अट्रॅक्टिव्ह दिसतात. जर तुम्हाला मोत्याचे कानातले घालायला आवडत असतील तर अशा मोती वर्कच्या झुमका तुम्ही निवडू शकता. यामध्ये देखील तुम्हाला वेगवेगळ्या आणि फॅन्सी डिझाईन्स पाहायला मिळतात. अनेकींना नाजूक पण तितक्याच क्यूट earrings घालायला आवडतात. झुमक्यांच्या या नाजूक डिझाईन त्यांच्यासाठी बेस्ट आहेत. फ्लोरल डिझाईन, मोरनी डिझाईनमध्ये या earrings खूपच आकर्षक वाटतात. तसेच अशा फॅन्सी इयरिंग डिझाईन्स देखील तुम्ही ट्राय करू शकता. सर्वच डिझाईन्स या खूप सुंदर आहेत, आकर्षक आहेत, फॅन्सी आहेत. कोणत्याही आउटफिटमध्ये जर तुम्हाला लुक इन्हान्स करायचा असेल तर अशा झुमका earrings तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचा लुक अधिक इन्हान्स होईल. डेली बेसिस तुम्ही जास्त दागिने घालणे पसंत करत नसाल तर अशा नाजूक प्युअर सिल्वर झुमका तुम्ही ट्राय करा. असे झुमके तुमचा लुक कंप्लीट करतात. या चांदीच्या इयरिंग्सप्रमाणे चांदीच्या बांगड्या आणि चांदीचे मंगळसूत्र घालण्याची देखील सध्या खूप जास्त फॅशन सुरू आहे. ते व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेले आहेत. ते व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.